संजय पेटले बोवा आपण जे प्रश्न उत्तराबद्दल गौरवणीचा म्हणा थोडक्यातच सांगतो वेळ नाही घालवत प्रश्न उत्तराबद्दल जी काय चर्चा केली सर्व व्यर्थ आहे तुमची तोंड त्याप्रमाणे तुम्ही उत्तर दिली बोवा आणि शाहीर अजूनही मी तुम्हाला एकेरी शब्दाने उच्चारलेलं नाही ठेवून आला तिथं तुमची अक्कल राहिली म्हणून मला अरे तुरे तरी एखादी शिवी द्या या तिकडे मला मारा परत मी पण मारी ना पण हा मारा पण रंगमंचावरती मी तरी तुम्हाला एकरी शब्द उच्चारणार नाही परत एवढं मुला तांब झालं झाले तांब मी अशी चालली येत नाही तशी चाल गवणी बोवा ती जुनी होती लहान मुलं पण चालली होतात आता ट्रेनिंग लागणार नाही म्हणून ती तुम्हाला जमली बाकी ना कोलंटेला ज्या दिवसात फक्त टोपी थेटा पहिल्या वारीला झा आणि माझ्याकडे बघा ही माझी बाय पहिल्या बारी झागा माझ्याकडे बघा करत आली आणि दुसऱ्या वारी आपली गुरुनी तुम्हाला हे शिकवलं पहिल्या वारीत पहिल्या वारीत गुरु बसले होते ना त्यांच्या त्या पण डोक्यावरती बसल्यावरती काय नव्हतं आणि शाहीर आज माझ्या वारीत सह शाही म्हणत माझे गुरु सम गुरु म्हणतो आहेत ते माझे गुरुवर्य नाहीत माझे गुरुवर्य विशाल नामोरे बबन नाभोरे आज बबन नामोरेंचे सुपुत्र आज इथं उपस्थित आहे गोवा तुम्ही म्हणता की सोडून प्रभाकर सगळं आमचं घर थोकांड आम्ही तुम्ही आहोत अजून पुढे आता एकदम पुढं बघा गोवा तुम्ही टोपी न आलात म्हणून राजाराणीच्या जोडी

विचार करा आणि नंतर पुन्हा येताना परत माझ्या शिवारी करताना तयारी पूर्व घ्या शाही आपलं हे भांडव इथल्या इथे थोडी फार या माझ्या तुळ्याच्या पवित्र साजात मी आपला समस्त आपल्या शाही वगळास मी माझ्या पवित्र साजात आरतीसाठी पाचारण करतोय जरूरी आहे तर शाही